हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आमच्या इथे यात्रा असल्यामुळे कार्यक्रम आहे. तर पाहू शकता, मी आज आपल्याला तुम्हाला येसूर करून दाखवणार आहे. तर येसरासाठी मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे आणि पावशर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि म्हणजे आतपाव असे थोडेसे म्हणजे एक कप भरून धने घेतलेले आहेत. तर आता मी यांना व्यवस्थित भाजणार आहे. तर मी प्रथम आपल्याला ही बाजरी आणि हे सगळं भाजून घ्यायचं आहे. बाजरी एकदम लाल भाजायची आहे. कुठल्याही प्रकारे त्यांना तिला म्हणजे अशी जाळायची नाही किंवा काही नाही. एकदम मंद आचेवर अशी सुंदर अशी ती मंद आचेवर भाजायची आहे. तर मी पहा तुम्ही, मी आता ही कशा प्रकारे भाजत आहे. तर मग चला, आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, पाहू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला ही बाजरी घालायची आहे. आणि अशी कमी गॅसवर आपल्याला अशी सुंदर अशी ही बाजरी भाजायची आहे. कोणत्याही प्रकारे घाई करायची नाही. अशी सुंदर अशी मंद आचेवर भाजायची लाल, की जेणेकरून ते आपला येसूर हा छान आणि सुंदर होईल. पाहू शकता कशा प्रकारे अशी लाल बाजरी झालेली आहे आणि मी ती मस्त अशी भाजलेली आहे. कलर बी असा सुंदर आलेला आहे ब्राऊन. तर अशा प्रकारे आपल्याला ही बाजरी भाजायची असते. आणि बघा तुम्ही कसं तिचा कलरही एकदम सुंदर झालेला आहे. आणि अजिबात तिला जळून द्यायचं नाही, जेणेकरून ती अशा छान असा फ्लेवर येईल. तर आपल्याला जर आपल्या घरी काही कार्यक्रम असेल तर आपण जास्त भाजी करायची असेल तर अशा प्रकारे हा येसूर करतात. आणि म्हणजे असा काही मटणाची भाजी असेल तर हे अशा प्रकारे आपण हे येसूर करू शकता. आणि याच्यात तुम्ही कमीही क्वांटिटी घेऊ शकता आणि जास्तही घेऊ शकता, असं काही नाही. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात तुम्ही हे कमी जास्त करू शकता. तर आम्हाला भाजी थोडीच करायची असल्यामुळे क्वांटिटी मी थोडी घेतलेली आहे, तरी पण 1-1.5 किलो होईल, कारण पूर्ण हे करून.
ढोकळ्या करायच्या असतील ते इथं टाकायचं.
आता आपल्याला ही आपण डाळ घातलेली आहे, बाजरी भाजून झालेली आहे. आता आपण ही कम म्हणजे मंद आचेवरच भाजायची आहे आपल्याला ही डाळ. तर तुम्ही पाहू शकता अशी लाल म्हणजे तिचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही डाळ आपल्याला भाजायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही डाळ भाजायची आहे, तुम्ही पाहू शकता. हे पाहू शकता आपली डाळही कशी एकदम लाल झरीत भाजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी डाळ पण आपली भाजलेली आहे. आता आपण धने भाजून घेणार आहोत. धनेही आपल्याला असेच भाजायचे आहेत, एकदम कमी गॅसवर आणि सुंदर असे. आता धने घालायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. धनेही आपल्याला असेच भाजायचे आहेत, एकदम मस्त कमी गॅसवर आणि असे छान असे भाजायचे आहेत, एकदम असे एकदम स्लो गॅसवरती. पाहू शकता आपले धनेही मस्त भाजलेले आहेत, पूर्ण त्यांचा कलरही चेंज झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर पूर्ण असं आपलं भाजण्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्सर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता ही अशी थोडी थोडी बाजरी घ्यायची आणि मिक्सर करायची, म्हणजे पूर्ण सामग्री एकत्र करायची आणि मग मिक्सर करायचं.
हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला मिक्सर करायचं आहे. जास्त असं भरडा भरडा बी होऊ द्यायचं नाही, असं छान असं हे झालं पाहिजे, पीठ झालं पाहिजे. जास्त मोठंही नाही, जास्त बारीकही नाही. वाटलंच तर तुम्ही चाळूनही घेऊ शकता. जर तसं बारीक नाही झालं तर थोडंसं चाळून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. सर्व बाजरी आहे, बाजरी डाळ हे सर्व आपल्याला बारीक करायचं आहे. अशा प्रकारे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आणि मग आपला येसूर रेडी होणार आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे आता हे सर्व बारीक झालेलं आहे. सर्व बाजरी आणि हे सगळं एकत्र केलेलं आपल्याला मिक्सर करून घ्यायचं आहे आणि थोडंसं नॉर्मली असं चाळूनही घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला येसूर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता असा सुंदर असा हा झालेला आहे. आता आपल्याला उद्याच्या भाजीला हे रेडी आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला म्हणजे मटणाची भाजी करायची आहे उद्या यात्रा असल्यामुळे, तर त्यासाठी हा येसूर करून ठेवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता असा सुंदर असा झालेला आहे. आणि जर जास्त भाजी करायची असेल तर हा असाच येसूर करावा लागतो, कारण त्याशिवाय भाजी मिळून येत नाही. तर अशा प्रकारे आपला येसूर झालेला आहे.